हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप, ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वयोवृद्ध महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकवणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. तासगाव तालुक्यातील वयोवृद्ध महिलांना बोलण्यात गुंतवून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या कारवाईत तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून विविध चोरीतील सोन्याचे दागिने, गुन्ह्यातील वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे.
तासगाव रोड शेजारील शेतात फिर्यादी यांची आई तानुबाई चये, वयवर्ष 75, या तण गोळा करत असताना दोन अनोळखी इसमांनी वडापाव खायला देण्याच्या बहाण्याने त्यांना बोलण्यात गुंतवलं व त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र हिसकावून पळ काढला होता. या घटनेबाबत तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप कुके यांनी मालमत्तेविरुद्ध व जबरी चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन तातडीनं कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने तपास सुरू केला. दिनांक 21/12/2025 रोजी मिळालेल्या गुप्त बातमीदारानुसार यशवंतनगर ते वसंतदादा कारखाना रस्त्यावर मदनभाऊ पाटील बाल उद्यान परिसरात सापळा रचण्यात आला. संशयित तीन इसम मोटरसायकलवर येताच पथकाने त्यांना ताब्यात घेतलं. अंगझडती दरम्यान अनिकेत उर्फ अजय राजू राजपूत, वयवर्ष 25, राज हनुमंत तुपे, वयवर्ष 20 व लक्ष्मण निच्छू वनखंडे, वयवर्ष 23, तिघेही राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, कुपवाड रोड, सांगली यांच्याकडून सोन्याचे दागिने मिळून आले. चौकशीत आरोपींनी तासगाव तालुक्यातील उपळावी, आरवडे व गौरगाव परिसरात महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून चोरी केल्याची कबुली दिली. तासगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे अभिलेखाशी पडताळणी केली असता संबंधित जबरी चोरीचे गुन्हे नोंद असल्याचे निष्पन्न झालं. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी तासगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.